सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा निषेध असो, निषेध असो. जय सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो. मराठी भाषा जिंदाबाद, मराठी भाषा. केंद्र शासनाचा, केंद्र शासनाचा, केंद्र शासनाचा, केंद्र शासनाचा. मराठी चालणार नाही.
हिंदी भाषा चालणार नाही.
मराठी अस्मिता जगलीच पाहिजे.
जगलीच पाहिजे, जगलीच पाहिजे.
मराठी अस्मिता जगलीच पाहिजे.
जगलीच पाहिजे, जगलीच पाहिजे.
धिक्कार असो, धिक्कार असो.
केंद्र शासनाचा धिक्कार असो.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. चालणार नाही, चालणार नाही. हिंदी भाषा चालणार नाही.
चालणार नाही, चालणार नाही.
हिंदी भाषा चालणार नाही.
चालणार नाही. या ठिकाणी मी संतोष नलावडे, महाराष्ट्र निवासी जिल्हाध्यक्ष, रत्नागिरी. मी पहिल्यांदा केंद्र शासनाचा निषेध करतो, कारण त्यांनी जो हिंदी भाषा या महाराष्ट्रामध्ये आणण्याचा जो प्रयत्न करत आहे, परंतु मी केंद्र शासनाला सांगतो की इथे कोणत्याही परिस्थितीमध्ये बिहार होऊन देणार नाही. सन्माननीय राजसाहेबांची जी भूमिका आहे, सन्माननीय राजसाहेबांची भूमिका मराठी माणसासाठी मांडलेली आहे, त्या माणसं सन्माननीय राजसाहेबांच्या पाठीमागे आमच्या या तमाम महाराष्ट्रामध्ये जनता या ठिकाणी त्यांच्या पाठीमागे असेल. इथे मी परत एकदा केंद्र शासनाला सांगून देतोय की इथे परत बिहारी भाषा चालणार नाही, बिहारीपणा होऊन देणार नाही महाराष्ट्रामध्ये.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.